देवगड शहरातून मोठी बातमी हाती येते. देवगड शहरामध्ये ठेकेदारांचे दोन गट आपापसात भिडलेत. देवगड शहरात शनिवारी ठेकेदारांच्या बैठकीत उफाळून आलेला वाद हा हाणामारीपर्यंत पोहोचला. ठेकेदारांचे दोन गट आमने सामने आलेत आणि यात हुज्जत घालणाऱ्या ठेकेदार पिता पुत्रांना एका ठेकेदारानं चांगलाच धडा शिकवला. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप करून दोन्ही गटांना पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. एका शासकीय जागेत घडलेल्या या घटनेची खमंग चर्चा सध्या देवगड जामसंडे शहरात सुरू आहे. आपण अत्यंत महत्त्वाची बातमी जी आहे ही kokanshahiच्या स्क्रीनवर पाहतोय. ठेकेदारांचे दोन गट जे आहेत ते देवगडमध्ये भिडलेत. शहरातील एका शासकीय ठिकाणी शनिवारी ठेकेदारांची बैठक सुरू होती. या बैठकीत शहरापासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या एका गावातील ठेकेदार आपल्या मुलांसमवेत आला होता आणि या बैठकीदरम्यान या मुलानं एका ठेकेदाराशी एका विषयावरून हुज्जत घातली. याचा राग अनावर झाल्यानं त्या ठेकेदारानं त्या मुलाच्या कानशिलात लगावल्याची माहिती हाती मिळते. त्यामुळे बैठकीत एकच गोंधळ उडाला. त्यानंतर या ठेकेदार पिता पुत्रांनी बैठकीतून काढता पाय जरी घेतला, मात्र ते पिता पुत्र पुन्हा आपल्या माणसांसमवेत बैठकीच्या ठिकाणी आले व ज्या ठेकेदारानं कानशिलात लगावली त्या ठेकेदाराला धमकावण्याचा प्रयत्न करून त्यांच्या अंगावर धावून जाऊ लागलेत. यावेळी इतर ठेकेदारांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या ठेकेदार पिता पुत्रांनी त्यातीलच एका दुसऱ्या ठेकेदाराच्या वैयक्तिक विषयाला हात घातला. त्या दुसऱ्या ठेकेदारांनाही आपली माणसं बोलावली. त्यामुळे हा वाद अधिकच चिघळला व पिता पुत्रांसमवेत ठेकेदारांचे दोन गट एकमेकांना भिडलेत. मात्र यात हुज्जत घालणाऱ्या ठेकेदार पिता पुत्रांना त्या दुसऱ्या ठेकेदाराच्या माणसांनी चांगलाच धडा शिकवला. अशा पद्धतीची खमंग चर्चा देवगड जामसंडे शहरात रंगली आहे. या हाणामारीचं प्रकरण हाताबाहेर जात असल्याचं लक्षात येताच उर्वरित ठेकेदारांनी पोलिसांना पाचारण केलं. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जात घटनेवर नियंत्रण मिळवलं व दोन्ही गटातील ठेकेदारांना घटनेच्या चौकशीसाठी पोलीस स्थानकाकडे नेलं. एकूणच या घटनेबाबत देवगड जामसंडे शहरात खमंग चर्चा सुरू आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.